हा. विशाल गडगे नाव ना तुमचं?
विशाल गडगे.
हा, नमस्कार.
नमस्ते.
आता हा आपण इथं जिथं उभा आहे, हा कोणता गट नंबर आहे?
हा 398 गट क्रमांक आहे.
आणि गाव कोणतं आहे?
आळेफाटा, वडगाव आनंद.
वडगाव आनंद.
आळेफाटा.
आणि हा कुठपर्यंत आहे तुमचा गट तुमच्या ताब्यात? इकडून दाखवा.
हा. या सोसायटीपासून आहे ना, ती बिल्डिंग पासून तर या इकडे कोपरा आहे तिथपर्यंत गट ताब्यात होता.
म्हणजे ही बिल्डिंग दिसते? म्हणजे हे विद्याधाम दिसते ते का?
हा, ते त्याच्या पलीकडे 1.5 गुंठ्याचं क्षेत्र आहे, 1.5 ते 2 गुंठे.
तिकडं पलीकडं पण आहे का?
हा, तिथपर्यंत, त्या शेडपर्यंत, रोडच्या पलीकडे 1.5-2 गुंठे.
नाही, नाही, कोणतं शेड?
ते हे हे आता पत्रा शेड नवीन बांधलंय, हे काय केलंय ना.
फलक लावलाय काहीतरी.
हा, पलक ते पलीकडे बी आहे.
तिकडं पण तुमचं क्षेत्र आहे?
हा.
आणि मग हे कसं काय ते संभाजी शिवाजी कुर्हाडे यांच्या मालकीचं?
संभाजी कुर्हाडे यांनी पहिला रात्रीच्या समय एकदा ताबा असाच घेतला होता त्यांनी.
हा कोणाच्या ताब्यात आहे हा गट? या बरं इकडं.
हा हा गट माझ्या ताब्यात होता. पोलिसांच्या ह्याच्यामध्ये मोजणीच्या अधिकारामध्ये यांनी 353चा गुन्हा दाखल करतो म्हणून हा हा गट पोलिसांच्या ह्याच्यात ताबा घेतलेला यांनी.
आता इथं जे शेडचं काम चालू आहे असं दिसतंय.
शेडवेर मारले. हा.
शेड ते तो त्याची मालकी कोणाची?
मालकी आमची, 398 गट क्रमांक, गणपत मारुती गट.
तुमची मालकी कशावरून?
हा. जमिनीचे कागदपत्र, सातबारा उतारा, एक फेरफार पेपर आहेत आणि वडिलोपार्जित इस्टेट आहे.
हा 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 आणि ताबा तुमच्याकडे होता काय याचा?
ताबा माझ्याकडे होता. यांनी मला त्या पोलीस डिपार्टमेंट समोर, मोजणीच्या अधिकाऱ्यांच्या कुठे समोर यांनी मला धमकी दिली की ते डिपार्टमेंटनी आणि मोजणी अधिकाऱ्यांनी, संभा कुर्हाडेंनी, तुझ्यावर सरकारी कामाला अडथळा अशी केस नोंद करून तुला आतमध्ये टाकतो.
कुणी? बरं, इथं 3 का 4 गुंठ्याच्या जागेवर त्यांनी ताबा घेतलाय असं तुमचं म्हणणं आहे?
ताबा घेतला. हा रोड दिलेला आहे 84 साली आम्ही सोसायटीला.
बर.
84 साली.
हा हा हा
हा 84 साली रोड सोसायटीला दिलेला आहे. यांनी आता ते मागं जमीन खरेदी केली 5-6 महिन्यापूर्वी.
कुठली?
मागं त्याच्या मागं जमीन आहे पाच ती.
म्हणजे ते हे दिसतंय टणटणे वगैरे ते.
हा, त्याच्या पुढची मोकळी जागा आहे, ती खरेदी केली आणि त्या जमीन त्यांना बिल्डिंग बांधकाम करायचे असल्यामुळे, कंस्ट्रक्शन करायची त्यांना रोड नसल्यामुळे ही जागा मग बळजबरी ताब्यात घेतलेली पोलीस डिपार्टमेंटला हाताशी धरून, मोजणी भूमी अभिलेख.
बर. म्हणजे तू किती महिन्यापूर्वी खरेदी केलेला आहे तू गट?
तो 6-7 महिन्यापूर्वी खरेदी केलेला आहे.
आणि त्यांना फ्रंट नाहीये?
फ्रंट नाहीये त्यांना.
फ्रंटला तुम्ही आणि तो फ्रंट मिळण्यासाठी ताबा घेतलाय.
फ्रंटला मी आहे. हा, फ्रंट मिळवण्याचा ताबा घेतलाय त्यांनी.
मग तुम्ही आम्हाला काही कागदपत्र दाखवली, बरोबर?
हा,
त्यामध्ये त्यांनी असं दाखवले की पवळे नावाच्या व्यक्तीकडून ही जमीन विकत घेतलेली आहे.
विकत घेतली.
पवळेचा काय संबंध येतो?
पवळेचा काही संबंध नाही. पवळ्याची जमीन जे चुकीचा सातबारा, जो खोटा सातबारा तयार केलेला आहे तो रोडमध्ये गेलेला आहे, त्याचा काही संबंध नाही. तो खोटा सातबारा, त्याचा विषयच नाही. ते जमीनच नाही ते.
पवळेची तर जमीनच शिल्लक नाही का?
हे भूमी अभिलेखला वारंवार अर्ज दिलेला आहे, माझ्याकडे तो पुरावा आहे, कागदपत्र सगळा हे आहेत.
बर.
म्हणजे पवळेंची जमीन या हायवे मध्ये गेलेली आहे आणि उर्वरित जमीन काही शिल्लक नाही.
हा. नाही आहे शिल्लक नाही.
राहिलेला हा गट हा तिरका जातोय तुमचा आहे.
तुमचा आहे, हा माझा आहे.
हा, मग आणि त्यांनी मग डायरेक्ट फ्रंट मिळवण्यासाठी पवळेकडून खरेदी केली.
ही जमीन खरेदी केली असं.
मग आता काय झालं होतं, तुम्ही आता मगाशी दाखवलं का मोजणीची काही कागदपत्र दाखवली, या गटाची मोजणीचा अर्ज कोणी केला होता?
हा. या गटाचा मोजणीचा अर्ज यांनी केला होता, वारंवार अर्ज केला. मी त्याच्यावर हरकतीचे अर्ज आहेत, पण यांनी संभा कुर्हाडेने मोजणीचा अर्ज केला, त्याला माझा भूमी अभिलेखला हरकतीचा अर्ज आहे, केस चालू आहे, फौजदारी नावाची केस आहे त्यांच्यावर, सगळे पुरावे सादर केले तरी त्यांनी बळजबरी निकम साहेबांना हाताशी धरून ही मोजणी करून घेतली. पोलीस डिपार्टमेंट मोजणी अधिकारी निकम आहे, त्याला हाताशी धरून त्याला हरकतीचा अर्ज दिलेला असताना त्यांनी बळजबरी मोजणी केलेली आहे.
निकम कोण? बर.
मोजणी करून ताबा घेतला यातल्या पोलिसांसमोर. माझ्यावर 353 गुन्हा दाखल करतो, सरकारी कामात अडथळा करण, तुला असं आतमध्ये 3 महिन्यासाठी सोडवतो, तू माझ्यावर गुन्हा दाखल केला असं म्हणून संभा कुर्हाडे मला शिवीगाळ केलेली, धमकी दिली होती मला.
धमकी दिली. बर.
तू तू
मग ही जमिनी जर तुमची होती तर हे पोलिसांना तुम्ही सांगितलं नाही का ही जमीन माझी आहे किंवा कसं आहे?
पोलिसांना वेळोवेळी अर्ज दिलेला आहे, माझी जमीन वडिलोपार्जित इस्टेट आहे, मी स्थानिक आहे, हे यांनी खरेदी केलेली, यांनी मग बळजबरी ताबा घेण्याचं काम चालू आहे, मला त्रास देण्याचं काम चालू आहे, मी एकटा असल्यामुळं हे मला त्रास देतात.
कधी झाली मोजणी?
ही ऑलरेडी मोजणीच झालेली नाही त्यांची. यांनी फक्त डायरेक्ट मोजणी अधिकारी आला, त्यांनी ते ताबा धरला, ही असे असे खुना केला, ही क्षेत्र तुमचं असं दाखवलं आणि ताबा ते घेतलेला आहे. आणि मला मी बोलायला लागलो, विचार लागल्यावर हे कसं काय आहे, तर ते बोलले तुला सरकारी कामाला अडथळा केला मग तुला आतमध्ये टाकून देतो मी.
कोण म्हटलं तुम्हाला हे?
पोलीस डिपार्टमेंट आणि मोजणी अधिकारी आणि संभा कुर्हाडे.
बर. हे मोजणी न करताच मोजणीच्या खुणा दाखवल्या असं तुमचा आरोप आहे.
हा मोजणी न करताच गुन्हा खुना दाखवला आणि ताबा दिला.
बर. मग ताबा देण्याची ऑर्डर होती का?
ताबा देण्याची ऑर्डर त्यांच्याकडे नव्हती.
ताबा कसं काय घेतला?
ताबा त्या बळजबरी हुकुमशाहीनी पैशाच्या जोरावर, माझ्याकडे पैसा आहे भरपूर, तो पाहिजे त्याला विकत घेऊ शकतो, पाय प्रशासन विकत घेऊ शकतो, अशा मला धमक्या वेळोवेळी दिलेल्या आहेत त्यांनी.
संभाजी कुर्हाडे त्यांचा काय व्यवसाय?
त्यांचा गाड्यांचा व्यवसाय, 17-18 गाड्यांचा धंदा करतात असं म्हणतात बा, जमिनी खरेदी विक्री करतात, लोकांच्या जमिनी असं ताब्यात हे करतो, कंस्ट्रक्शन करतो, या अशा पद्धतीने मला सांगण्यात आलेले त्याच्याकडून व्यक्ती.
म्हणजे जमिनी खरेदी विक्रीचा पण व्यवसाय त्यांचा आहे.
जमिनी खरेदी विक्रीचा कंस्ट्रक्शन करण्यासाठी जिथं अडचणी असेल तिथं जमिनी जर हलका एखादा गरीब माणूस असेल त्याची जमीन कशी ताब्यात घेता येईल या हिशोबाने त्याच्या डोक्यात विचार असतात.
आता ही जी तुम्ही दाखवताय ते कुर्हाडेंनी, संभाजी कुर्हाडे त्यांनी किती एकर घेतली होती जमीन?
हा, इथं काहीतरी 30 एक गुंठे घेतलेली त्यांनी, 30 एक गुंठे घेतलेली.
किती? 30 गुंठे.
हा
अच्छा, म्हणजे ही आता ही मोक्याची जमीन आहे.
हा, ही मोकळी जमीन त्यांना जायला रोड नसल्यामुळे माझी जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न चाललाय, त्यांच्या जमिनीला मार्केट यावं म्हणून.
आता हे इथं हे जे दिसतंय बोर्ड लावलेला दिसतोय, हा कधी लावलाय?
हा मोजणीच्या दिवशी 29 तारखेला मोजणीच्या दिवशी लावलेला आहे तो,
मग मोजणी अधिकाऱ्यांच्या उपस्थित लावला का?
मोजणी अधिकाऱ्याच्या उपस्थित लावलेला आहे बोर्ड.
हे जमिनीच्या मोजणीसाठी पोलीस बंदोबस्त होता की ताब्यासाठी होता?
हा जमिनीच्या मोजणीसाठी पोलीस बंदोबस्त होता, पोलीस बंदोबस्त होता जमिनीच्या मोजणीसाठी, पण यांनी डायरेक्ट ताबा घेतलेला आहे आणि मला धमकी दिलेली आहेत.
ताबा घेतला, मग ताबा पोलिसांच्या उपस्थितीमध्ये घेतला.
पोलिसांच्या उपस्थितीत घेतलेला, माझ्याकडे त्यांचे फोटो बीट आहेत खांडताना याच्यामध्ये पोल रावताना पोलीस समोर घेतलेला आहे त्यांनी. हा SP ऑफिसला अर्ज दिलेला आहे, मी भूमी अभिलेखला अर्ज केलेला आहे, सगळीकडे अर्ज केला. मी आता कोर्ट याच्यामध्ये चालू आहे माझं कामकाज.
तर या इकडं आता मला सांगा का हे जे इथं पत्र्याचं शेड मारलेलं दिसतंय, हे कधी मारलं?
हा, हे 29 तारखेला मारलेले.
29/4, म्हणजे आता एक 8-10 दिवसापूर्वी.
हा, आणि मी 30 तारखेला SP साहेबांकडे जाऊन भेटलेलो आहे.
तुम्ही काय विरोध करायचा प्रयत्न नाही
मी विरोध केला, हे चुकीचं आहे, भांडू नका, रोवून नव्हतं येत, माझ्या बळजबरी धावून जायचे. सरकारी कामाला अडथळा असं आनंद आणलं जाय याच्यामध्ये तुम्हाला संभा कुराडे, निकम साहेब आणि पोलीस डिपार्टमेंट होते, ते सगळे मला म्हणले की तू सरकार कामाला अडथळा करतो, तुझ्यावर केस कायदेशीर कारवाई होईल आणि तुला 3 महिने जामीन भेटणार नाही, याची आम्ही पूर्तता काळजी करू.
असं कोण म्हटलं तुम्हाला?
संभा कुराडे म्हणला तू माझ्या अगोदर माझ्यावर गुन्हा दाखल केला काय, माझ्यावर गुन्हा दाखल केला, मी तुझ्यावर गुन्हा दाखल केल्याशिवाय राहणार नाही.
बर,
त्याच्यावर ऑलरेडी 3 महिन्यापूर्वी असं त्यांनी रात्रीच्या वेळेस ताबा घेण्याचा प्रयत्न केला होता.
ऑर्डर मध्ये असं म्हटलं होतं का का इथं कुंपण करा किंवा पत्र्याचं शेड करा मोजणीच्या, म्हणजे काय गैरवापर केला अधिकाराचा?
असं काही म्हटलेलं नाही, असं काही म्हटलेलं नाहीये. हा गैरवापर केलेला आहे.
आता कुठपर्यंत जमीन आहे जरा दाखवता का आम्हाला?
हे पत्र शेड आहे, जोपर्यंत मारले ना तिथपर्यंत क्षेत्र आहे, असं क्रॉस जमीन आहे, तर त्रिकोण, हा त्रिकोण डायरेक्ट त्या सोसायटीपर्यंत.
हा, म्हणजे आता तुम्ही जो त्रिकोण म्हणताय, हे जे शेड मारलंय इकडून असा सुरुवात होतो आणि या शेड संपतोय एंड होतो असा.
हा हा, त्या कोपऱ्यावर, हा तिथं कोपऱ्यावर, हा त्या पुढे त्याच्या पुढे एंड होता असा त्रिकोण.
अच्छा, आणि मागे त्यांची जमीन त्यांना फ्रंट झाला.
हा फ्रंट झाला. हा
मग आता तुमची जमिनीचा ताबा घेण्यात आलेला आहे, आता पुढची दिशा काय तुमची?
मी आता SP साहेबांना भेटलेलो आहे. SP साहेबांनी मला 8 तारखेला बोलवण्यात आलेलं आहे. तेवढ्या 8 तारखेत बोलवलं का तुम्हाला 2 दिवसात तुमची मिटिंग घेऊन सगळी काय कागदपत्र सायन्स करून तुमची जे तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो.
बरं, मला सांगा विशाल गडके, तुमची जमीन आहे तुम्ही म्हणताय, तुम्ही तुमची मोजणी बोलवलेली आहे का? तुम्हाला माहिती आहे का तुमची जमीन कुठे आहे?
हा माहिती आहे ना. आता मी लहानाचा मोठा आलोय, ही वडिलोपार्जित इस्टेट आहे, खरेदी केलेली नाही, पिढ्यानपिढ्या इस्टेट आहे आमची.
आता इथं जर समजा त्यांनी काही बांधकाम केलं तर पुढचं काय?
त्यांना विरोध आहे माझा या गोष्टीला. हे मला पाडून पाहिजे, कारण बळजुबरी माझ्याकडनं ताबा घेतलेला हा धमकीच्या ह्याच्यावर.
पोलिसांकडून काय अनुभव आला?
पोलीस स्टेशनकडे मला असा अनुभव आला की ते पैशावाल्यांच्या पाठीमागे, जो पैसेवाल्यांच्या मागे आहे त्याला साथ देणार, ते गरीबाला न्याय देऊ शकत नाही.
अजून कोणाकोणाविरुद्ध तक्रार आहे?
मला डिपार्टमेंटवर संभा कुराडे जे आहेत त्यांच्याविरुद्ध का तक्रार, ते संजू कुराडे असे 2-3 जण आहेत, हे मेन मेन माणसं सगळं. पोलीस डिपार्टमेंटनी मला न्याय द्यावा.
बर, तुम्ही मगाशी एक फिर्याद दाखवली आम्हाला, तुम्ही संभाजी कुर्‍हाडे आणि बऱ्याच लोकांविरुद्ध तक्रार दिलेली आहे.
ही अपेक्षा मला. हा हा, जवळ 50.
काय विषय झाला होता?
त्यांनी रात्रीचे समय आहे ना, इथं 11:30-12च्या दरम्यान आले होते रात्री ताबा घ्यायला, बळजबरी ताबा घेण्यासाठी माणसं, हा 50-60 माणसं घेऊन आले.
या ठिकाणी
पण त्या मोजणी काय झालेली नव्हती.
मोजणी झाली होती का तेव्हा?
ही मोजणी न घेता जमीन खरेदी केलेली त्यांनी.
बर.
ही जमीन खरेदी करताना कधी मोजणी करून जमीन खरेदी केली जाते. ही जमीन खरेदी अशी केलेली की मोजणी न होता खरेदी केलेली जमीन, मोजणी केलीच नाही आणि तशीच खरेदी केलेली.
आणि मग ताबा घेण्याचा प्रयत्न झाला, काय घडलं?
11:30 ताबा घेतला. रात्री जवळजवळ म्हणजे 2-3 वेळा पोलीस स्टेशनला फोन केला. रात्री पोलीस यायचे पण हे तर हलत नव्हते. मग रात्री 2-3च्या दरम्यान मी कांबळे साहेब म्हणून PSI Kamble आहेत, त्यांना फोन केला. ते जुन्नरवरून आले. ते आल्यानंतर हे बाकी डिपार्टमेंट गेले ना, तर ते 3 वाजेपर्यंत ताबा घेण्याचा प्रयत्न करत होते. मी ताबा काय त्यांना हलवून दिला नाही, देऊन दिला नाही, पण यांनी मला फार धक्काबुक्की मारझोड त्या दरम्यान केलेली होती रात्रीच्या दरम्यान. आणि ते त्याचे राईटचे गुन्हे दाखल आहेत त्या कुऱ्हाड्यांवर.
तुम्ही गेलेत का?
हा, मी दाखल केलेले त्यांच्यावर.
पोलिसांनी काय कारवाई केली का त्यांच्यावर?
पोलिसांनी काहीच कारवाई केली नाही, उलट त्यांना सपोर्ट करून ते गुन्हेगार असून त्यांना सुरक्षा दिलेली आणि त्यांना जमीन ताब्यात दिलेली,
बर.
गुन्हेगाराला पाठीशी घातलेलं आहे.
आता ही जी तुमची जमीन पवळे नावाच्या व्यक्तीने मगाशी तुम्ही सांगितलं विकली, ते पवळे कुठे असतात?
पवळे ते काय काम करतात तेच माहिती नाही मला, म्हणजे ते इथंच राहायला असतात, त्याचा काही विषयही नाही.
त्यांना ते इथे कधी या जमिनीमध्ये यायचे का?
कधीच नाही आले, कधी जमीन त्यांचा संबंधच नाही जमिनीपाशी, जमिनीशी काही संबंधच नाही त्यांचा.
म्हणजे कुऱ्हाडेंनी पवळेला हाताशी धरून पोकळीस्त खरेदी केला तुमचा आरोप.
पोकळीच खरेदी केली. हा, रोड येण्या जाण्यासाठी रोड, फुकटची जमीन भेटली तर भेटली.
काय आता शेवटची मागणी काय?
शेवटची मागणी अशी की मला पोलीस डिपार्टमेंटकडे, SP साहेबांकडे अशी मागणी की माझी जमीन मला भेटा, माझी वडिलोपार्जित इस्टेट आहे, मला न्याय देण्याचा प्रयत्न करा. माझं जे खरं वडिलोपार्जित इस्टेट आहे त्यासाठी मला न्याय भेटणं गरजेचं आहे. मला चालेल.
तुम्ही आता बोलताना सुद्धा थोडं घाबरलेलं दिसताय, इथं यायला सुद्धा तुम्ही जरा थोडं
भीती वाटते कारण ते मला धमकी दिली तुला जिवंत गाडीन म्हणून. संभा कुर्‍हाडे यांनी मला धमकी दिली तुला जिवंत गाडून तुला जी भेटून तिथं काम करेन मी, तू मला नाद करायचं नाही. मी अशी बऱ्याचशा जमिनी ताब्यात घेतलेल्या आहेत, बऱ्याचशा जमीन घेतलेल्या आहेत मी, आणि मला हाच धंदा आहे.
तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये समजा वादग्रस्त जमीन आहे तिथं जायला सुद्धा घाबरताय.
भीती वाटते त्याची धमकीचे मारझोडचा प्रकार करतो आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करून मी त्याला पोलीस डिपार्टमेंट अटक करत नाही, काही हे होत नाही. त्याच्यामुळे त्यांची मला फार भीती, म्हणजे प्रमाणाबाहेर मला स्वतः धमकी दिली, तुझा कापून जर टाकलं तुझा तपास लागत नाही, तुझ्या मागं तू एकटाच आहे, तुला नाही बायका पोरं, तू आहे एकटा माणूस.
तुम्हाला भाऊबंद नाही का कोणी?
भाऊ आहे, भाऊबंद आहेत, पण आता मी एकटा असल्यामुळे इथं भीतीदायक वातावरण तयार केलेलं आहे त्यांनी.